तर फ्रेंड्स, मी आता शूट करते आणि माझं नाही कर्लरचं शूट होतं. मेसेज येतात मला ब्रँडवाल्यांचं. तर कर्लरचं शूट होतं हे. आणि मी ह्याच्या आधी कधीच ह्याच्या आईला मी ज्यांच्या ज्यांच्यासोबत खूप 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 दिवसांपासून काम करते की नाही, ते सगळे यार आता ना आम्ही आता सोडतोय किंवा नाही का, आता मी तुमचं नंबर दुसऱ्यांना देईन किंवा मी दुसऱ्यांना तुमचं ID share करते, मग त्यांच्यासोबत तुम्ही काम करा. असं वाटतं यार का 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 माझ्यासोबत का असं होतं? कारण आता बघा, I think ना ते केमिस्ट ॲट प्ले वगैरे ते सगळे ना एक ब्रँड तो, त्यांच्यासोबत माझं ना 10 व्हिडिओ झाले तर कंप्लीट 10. आणि आता ह्या महिन्यात 2 आहेत अजून, म्हणजे 11-12 व्हिडिओ होतील. आणि मी तिला एवढ्या दिवसात कधीच माझं पेमेंट वाढवायला बोलली नाही मी. पण मी तिला आता बोलली की आहे ना माझं पेमेंट वाढवून द्या, कारण मला पण भीती वाटत होती वाढवतेत नाही वाढवत, बट ते आता वाढवून पण देतेत. आणि काय म्हणले की नाही मला आता नोव्हेंबरचं पेमेंट पुढं गेले, आपण डिसेंबरपासून वाढवूया. पण मला आता तिने मेसेज केलात की मी काम सोडते, पण मी तुझा नंबर दुसऱ्यांना म्हणजे नाही का कंपनीमध्ये कोण असेल दुसरं त्यांच्याकडं हे करते म्हणून मला हँडल करणार. तर मला असं वाईट वाटलं ना की यार म्हणजे ज्याच्याशी माझी अशी ओळख होती की नाही व्यवस्थित सगळं, आणि अचानक सगळं माझं रुटीन चाललेलं असतं. प्लिक्सचं पण असं झालं, माझे 4 एक व्हिडिओ बनले आणि अचानक ती मुलगी काम सोडलं तिने. पण हां एवढं आहे की तिने ना तिच्या मैत्रिणीचा परत कॉन्टॅक्ट करून दिला की तिचे व्हिडिओ चांगले असतात आणि ती स्वतःहून नाही का, म्हणजे प्लिक्सवाल्यांचं पण कसं असतं माहिती आहे ना, आता कंपनी मोठी आहे ती आणि त्या भरपूर जण तिथं काम करतात. तर मग असं होतं की आता ती सोडते, पण त्याच्या अगोदर ना म्हणजे त्यांचं एक हे फिक्स असतं की 2च व्हिडिओ आपण मंथमध्ये करू शकतो प्लिक्सचे, त्या व्यतिरिक्त नाही. तर मला ना अजून 1-2 DM आले ते प्लिक्सवाल्यांचेच ब्रँडचेच. तर मग हिला काय बोललं मी ह्यांना हो बोललेली, कारण हिचं काय मला DM आला नव्हता. ही काय मला बोलली, तिचा व्हिडिओ माझा 3 मिलियनवरती गेलता, नाही मला तुमच्यासोबत काम करायचं आहे, त्यांच्याशी कॅन्सल करा, त्यांचं नेक्स्ट मंथमध्ये करा, पण मला तुमच्यासोबतच काम करायचं आहे. तर असं असते ज्यावेळेस आपले व्हिडिओ वगैरे चांगले जातात ना त्यावेळेस स्वतःहून मागं लागतात आपल्या, असं होतं. मग त्यावेळेस पैसा पण आपल्याला पाहिजे तसा भेटतो. तर ते सगळं जाऊ देत. मशीन प्रेस करून धरायचं होतं आणि मी आहे ना चुती आगत नुसतं बटन दाबायचे आणि ऑनच होत नव्हतं. मग मी तिला फोन केला, मग तिने सांगितलं, मग मी ऑन केलं. तर चला आता, आणि तोपर्यंत ऊन गेलेलं आहे. आता बल्ब मी बंद करते. ऊन असल्यानंतर कसं जरा उजेडात व्यवस्थित दिसतं आणि चांगलं दिसतं फ्रेश, आतमध्ये ऊन एवढं नाही येते. बघूया आता करते. तर फ्रेंड्स मी माझे केस अडकवलेत, सुटले, होतच नाहीयेत. मला समजत नाहीये काय एक्झॅक्टली चुकतंय.
ओ मम्मी, अच्छा मध्ये टाकायचेत, माहीत नसल्यावर असं होतं. I know मी छान दिसते कारण मी नवीन टॉप घेतलेला घातलाय आणि बॅकलेस आहे हा, बघू शकताय असा आहे. तर मी हा कोणत्या उद्देशाने घेतला माहिती आहे का, कारण मला ना ब्लाऊज म्हणून सुद्धा याला वेअर करता येईल म्हणून शूटसाठी वगैरे. आणि खरंच मला असा रेड कलरचा टॉप एक दोन अजून घ्यायचे आहेत, कारण मला रेड कलर छान दिसतो असं वाटतं मला कधी कधी. तर फ्रेंड्स, लिटरली मी खूप खूप जास्त वैतागली आहे, कारण ना आत्ताशी कुठेतरी मला ना सेटिंग समजली ह्याची. कारण तुम्ही जर फर्स्ट टाईम हे यूज करचाल तर जमणार नाही, पण हळूहळू जमल. जसं की मला जमलं आहे. बघू शकता ह्या साईडचे कर्ल्स कसे आलेत. आणि हे आता करते मी, पण ना मी ऑलरेडी आजारी आहे. म्हणजे तुम्हाला खरंच सांगते, आता गेले 15 दिवस झाले मी आजारीच आहे. आणि मला अशक्तपणा, टॅबलेट वगैरे घेतल्या, 2 दवाखानं केलं तरीसुद्धा काहीच इफेक्ट नाही आहे. विकनेस, ताप, अजून काय होतंय तेच माझं मलाच माहीत नाही आहे. आणि आता उभं राहून राहून ना मला खूप डोकं दुखायला लागलंय. मला अजून एक शूट करायचं आहे आणि ऊन पण नाही आहे, आभाळ आलं इकडं, त्यामुळं ना उद्या द्यायचं आहे ते मला. आणि हे तर आजच पोस्ट करायचं आहे. काय होतंय मशीनला तेच समजत नाहीये. आऊ.
कॅल्क्युलेशन किती झालं आता? कॅल्क्युलेशन करून सांग किती झालं तर तेव्हा बोल सांगतो.
तर फ्रेंड्स, गुड मॉर्निंग पहिल्यांदा तर सगळ्यांना. आणि आज सेकंड डे, कारण त्यांनी थोडंसं चेंजेस करायला लावले, त्यामुळं मी आता चेंजेस करते. नॉर्मलच आहेत. म्हणजे मी काय केलं तर हाफ पॉनी असं बांधलेली आणि त्यानंतर मी फक्त खालचे खालचे कर्ल्स केलते. तर ते बोलले की फुल लाँग केस मोकळी सोडून आम्हाला हवं आहे, तर आता तेच करते मी. तर आता शूट काय एवढं घ्यायचं नाही आहे, बट कर्ल्स करायला आता वेळ जाईल. आता पटपट पटपट करते, कारण मला शूट आहे अजून एक मॉइश्चरायझरचं आणि ते मला आजच पोस्ट करायचं आहे. हे थांबलं तरी चालतं, ह्याचं नाही काय एवढं, पण बघूया आता. जी ही साईड आहे ती अशी समोरच धरायची आणि हे दोन आतमध्ये बघा ब्लॅक ब्लॅक आहे, त्याच्यामधून आपल्याला थोडे थोडे कर्ल्स टाकायचेत, हेअर टाकायचेत, जेणेकरून व्यवस्थित होईल. आणि बटन वगैरे व्यवस्थित प्रेस करायचं.
जेवढी बसतीत थोडी थोडी घेते. नाही पण जास्त मोठ्या पण होते ह्याच्यात. मला मी व्यवस्थित आत्ता टाकलेलं नाहीये. बघा, जाऊ दे, सोड सोड सोड, असू दे.
अर्धा तास सांगतोय.
तर फ्रेंड्स, झालं माझं शूट, पण मी आज मेकअप विकअप काहीच केलं नव्हतं बरं का, कारण मला आता मॉइश्चरायझरचं शूट करायचं आहे. तर बघू शकताय. तर फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. काल माझं ते कर्लरचं शूट झालं, त्यानंतर मी काही व्हिडिओ वगैरे घेतले नाहीत आणि आज मग शूट करते मी. थोडीशी अजून तब्येत माझी बरोबर नाही आहे, म्हणजे खोकला वगैरे आणि सर्दीच जात नाही आहे माझी. खूप भयंकर सर्दी झाली यावेळेस मला. म्हणजे असं टोचत वगैरे काही नाही, पण पाणी वगैरे गळतंय, नाक पॅक होतंय आणि खोकला एक भरपूर आहे. तर सध्या मी ह्याचं शूट करते. प्लिक्सच्या टॅबलेट आहेत वेट लॉसच्या, तर त्याचं हे करायचं आहे, तर त्यात वर्कआउट वगैरे सगळं व्यवस्थित प्रॉपरली दाखवायचं आहे, नाही का, म्हणजे प्रॉपरली व्हिडिओ बनवायचा आहे, तर तोच शूट करते आज. तर त्यासाठी मी किवी आणि किवी मी ह्याच्यासाठी आणलेली कारण माझ्या पेशी, पांढऱ्या पेशी कमी झालेत, त्यामुळं आणलेली मी. पण 4 दिवस झाला आणून पडलेली, खाल्लीच नाही. मग आत्ता खायला घेतली आणि ॲपल. तर आत्ताच रोहित कामावरती गेला आणि नाश्ता मी भरपूर केलेला, पोटभर नाश्ता केलेला, पोहे आणि रात्रीचा राईस होता तो मी फ्राईड केलेला. पण अण्णा मला शूट करायचं आहे म्हणून जरा थोडंसं हेल्दी पण दाखवायचं होतं त्यामध्ये, तर मग फ्रूट्स कट केले मी, ॲपल आणि किवी. पण गच्च झालं आहे आणि खायची इच्छा नाही ना आता, ते फ्रूट्स काळं पडन असं वाटतंय. किवी खाऊन टाकीन मी, पण ॲपल. <laughs> घरं वगैरे सगळे आवरलेत मी. साफसफाई फक्त पोछा मारायचा आहे, तो संध्याकाळी मारीन. बेड वगैरे सगळं व्यवस्थित केलं, काम झालं सगळं, भांडी झाली, सगळं सगळं झालं, स्वयंपाक ऑल डन. आता शूट राहिले आणि शूट करून एडिट करून द्यायचंय. शूटलाच आता लय वेळ जाईल, 2-3 वाजतात कधी कधी तर. तर फ्रेंड्स चला गुड इव्हनिंग सर्वांना. संध्याकाळचे 6, 6:15 झालेत आणि मी कॉफी पिते, ब्लॅक कॉफी, कारण डोकं खूप जड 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 झाले माझं. आणि पिहूचा फोन आलेला, तर मी चालले आता पिहूकडं, कारण आई आणि ताई आलेत, तर त्यांच्याकडं पिहूने मला मिक्सर घेऊन बोलवलेल, पण माझं इथं गुळगुळ गुळगुळ चाललेलं तोपर्यंत तिने शेजारून आणला. तर आता तसेच चालले मोकळी. तर चला आता तिथं गेल्यानंतर मी भेटते मी तुम्हाला. आधी कॉफी घेते. मला ब्लॅक कॉफी ना ज्यावेळेस मी सुरुवातीला प्यायला लागली ना, असली घाण लागायची ना, आता सवय झाली आहे, आता बेस्ट लागते. इकडे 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 धर, चल पकड. तो तिकडे गेली, आण पळ, आण दे आता, चल माझा कॅच.
तर फ्रेंड्स, आम्ही शुभमची वाट बघून बघून आता आम्ही आमचं जेवण घेतोय, कारण शुभम कधीच टायमिंगवर येत नाही, कामाचा दिवट आहे ग.
गप झोपाय. गप झोपाय ना.
नवीन लोक बडा व पिसा मांगेवाळ समधी सगळा मग.